नमस्कार शेतकरी मित्रांनो, Lokshivarच्या या नवीन भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला रिस्पॉन्स देताय, ज्या पद्धतीने तुम्हाला आमचे व्हिडिओ लाईक करताय, तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करताय, त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि असाच तुमचा प्रतिसाद आमच्याबरोबर चालू ठेवा, जेणेकरून हे जे आम्ही काम करतोय ते जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना सुद्धा याचा फायदा मिळेल. तर आजच्या विषयावरती आपण बोलणार आहे, एक वेगळा विषय आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना मला वाटतंय हा एक नवीन विचार तुम्हाला पटेल आणि त्याच्यावर तुम्ही काम कराल अशी आमची अपेक्षा आहे.
हो.
तुम्हाला आठवतंय एक आम्ही व्हिडिओ बनवला होता जुलै महिन्यामध्ये, जून किंवा जुलै महिन्यामध्ये, ज्याच्यामध्ये आम्ही बोललो होतो की शंभर दिवसामध्ये आपल्याला जो खरीपचा कांदा आहे त्याचं उत्पादन काढायचं आणि ज्या पद्धतीनं तुम्ही त्याला रिस्पॉन्स दिला त्याच्याबद्दल तुमचे फार फार आभार.
हो.
आणि मला वाटते फार लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. पण आता एक नवीन विचार आम्ही हा करून घेतोय की जो ट्रॅडिशनल कांद्याचा उत्पादक शेतकरी आहे तो दोन हंगाम प्रेफर करतो, ज्याच्यामध्ये पहिली जी खरीपाची लागवड आहे ती होते, ती साधारणतः जून महिन्यामध्ये होते आणि जी दुसरी लागवड आहे ती साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जो आपला गुलाबी कांदा आहे किंवा पुन्हा फुरसुंगी कांदा आहे त्याची लागवड होते.
बरोबर.
पण काही शेतकऱ्यांचे आम्हाला फीडबॅक आले की सर आम्ही दोन कांद्याची उत्पादनं काढतो पण आम्हाला कांद्याची तीन उत्पादनं काढायची आहेत, कारण आम्हाला त्यातून असं वाटतं की ते तिथे एक अपॉर्च्युनिटीची विंडो आहे आणि त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने उत्पादन काढू शकतो.
बरोबर. हम्म. हम्म. ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे आणि भांडवल टाकायची तयारी, तर त्या शेतकऱ्यांना इतर जे काही पिकं आहेत आपले, म्हणजे तुम्ही जर विचार केला मका किंवा बाकीचे जे काही सोयाबीन, तर त्या पिकांपेक्षा हा कांदा त्यांना सोयीस्कर वाटतोय, ही त्यांची भावना आहे.
हा बरोबर, हम्म सोयीस्कर वाटतंय,
म्हणून मग त्या शेतकऱ्यांची आपल्याला अशा पद्धतीने मागणी होती की आपण काय करू शकतो, तीन वेळा कांदा करायचा असेल तर काय करू शकतो.
बरोबर. तर आजच्या ह्याच विषयावरती बोलण्यासाठी आपल्याबरोबर तेजस आहे आणि फार इंटरेस्टिंग टॉपिक होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला ह्याच्यातून आयडिया मिळेल. तर ह्याचं बॅकग्राऊंड असं आहे की जो आपण उन्हाळा जो खरीपचा कांदा आहे तो साठवून ठेवत नाही.
हो.
शेतकऱ्यांचा हायपोथेसिस किंवा त्यांचं एक अपेक्षा अशी आहे की आम्हाला एक दुसऱ्या सीझनचा कांदा घ्यायचा आहे जो आम्हाला साठवायचा नाहीये, पण ज्यावेळी मार्केटमध्ये December, जानेवारी, फेब्रुवारी ज्यावेळी गुलाबी कांदा मार्केटमध्ये आलेला नसतो अशा वेळी आम्हाला त्या मार्केटमध्ये सप्लाय करायचा आहे.
बरोबर. हो.
आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर परत एकदा शंभर दिवसाचीच खिडकी ठेवून आपल्याला कशा पद्धतीने कांद्याचं उत्पादन घेता येईल ह्याच्यावरती आपण चर्चा करणार आहे.
<laughs>
आणि तेजस, काय तुझं मत आहे ह्याच्याबद्दल?
जसं प्रथमेशने आपल्याला सांगितलं की आपण मे महिन्यात रोपवाटिका टाकतो, जून जुलैला कांदा लावतो आणि त्या कांद्याचं जी काही काढणी तर ती नव्वद शंभर दिवसात म्हणजे साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबरला करतो.
हम्म. बरोबर बरोबर
आता शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे की परत एकदा अशाच पद्धतीने आपण करू शकतो का, तर त्याचं उत्तर आहे हो, आपण करू शकतो. परत एकदा नव्वद शंभर दिवसात आपण कांद्याचं उत्पादन घेऊ शकतो, पण मग त्याला वाण निवडायचं, तर तो वाण कोणता असावा.
बरोबर.
तर मित्रांनो, कमी कालावधीमध्ये येणारा वाण म्हणजे तो लाल कांदा असणार, साहजिक आहे.
हम्म.
ज्या कांद्याला पाऊस पडला तरी चालेल तो कांदा तुम्ही साठवूच शकत नाही काही झालं तरी.
हं.
मग तो जो काही तुमचा डार्क रेड सेगमेंट आहे, मग त्याच्यात Ellora वंडर होता किंवा चायना किंग होता किंवा Panchaganga एक्सपोर्ट होता, Panchaganga सुपर होता, सरदार होता, तर या पद्धतीचा लाल कांदा तो तुम्ही त्यावेळेस पण लावू शकता.
हं. हं. बरोबर.
जो की डायरेक्ट पेरणीद्वारे केला तर साधारणपणे शंभर दिवसात तुम्ही त्याचं उत्पादन घेऊ शकता.
बरोबर.
मग जर पहिला कांदा निघाला किंवा पहिलं जे काही पीक असेल आपलं, कदाचित मूग असेल, उडीद असेल, ते निघालं, त्यानंतर कांद्याचं हे एक पीक मध्ये करू शकता.
हं.
आणि यानंतर मग म्हणजे कधी तर साधारणपणे हे तीन तीन महिने गेले तोपर्यंत दुसरीकडे रोपवाटिका तयार करायला चालू करायची आणि हा कांदा निघाल्यानंतर आपल्याला एकदा गुलाबी कांद्याचं पुन्हा फुरसुंगीचं किंवा जो आपण साठवणारा कांदा आहे तो आपण करू शकता. त्यासाठीचे जे वाण आहेत तर ते वेगळे आहेत, ते वाण पुन्हा फुरसुंगी आहे किंवा भीमा शक्ती तो जो काही सेगमेंट आहे तर तो आपल्याला त्यासाठी उपलब्ध आहे.
हं.
अशा पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे. मित्रांनो, याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या की पीक फेरपालटीच्या नियमाच्या अगदी विरुद्ध आपण काम करतोय, तेच तेच पीक वारंवार शेतामध्ये घेतोय.
हं.
तर ते घेत असताना एखाद्या वर्षी आपण हे करू शकतो, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि दोन पैसे घडले पाहिजेत म्हणून शेतकऱ्यांची धडपड आहे, तर ते करू शकतो, हरकत नाही.
हं. हं. हं.
परंतु ते करत असताना आपल्याला खतांचे जे काही डोस वापरतो आपण, म्हणजे कांदा पेरणीच्या वेळेला जे पहिलं खत देतो तर त्या खताला चोळून एखादं बुरशीनाशक जसं की कार्बन डायऑक्साईड मँकोझेब असेल ते तुम्ही दिलं पाहिजे, साप बुरशीनाशक पाचशे ग्रॅम एकरी, किंवा जर आपण जैविक पद्धतीने जाणार असू तर शेणखतासोबत आपण ट्रायकोडर्मा सुडोमोनास सारखे जे काही घटक आहेत ते जमिनीत सोडले पाहिजेत, जेणेकरून कांदा पिकाला जे काही जमीनजन्य समस्या आहेत त्या कमी राहतील आणि आपल्याला उत्पादनाला कुठेही धोका होणार नाही.
हं. बरोबर. आणि ह्याच्यासाठी जे शेड्यूल करायचंय ते लक्षात ठेवा.
हो
आपल्याला ही जी लागवड करायची आहे ती पंधरा ऑगस्ट नंतर करायची आहे. म्हणजे एक साधारणतः आयडिया अशी आहे की थोडा पावसाचा जोर कमी होईल.
हो कमी होईल.
साधारणतः जर पंधरा ऑगस्ट किंवा एक सप्टेंबरला तुम्ही जर बियाणं टाकलं तर साधारणतः एका महिन्यामध्ये आपली रोपं तयार होतील.
हो
म्हणजे एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर आपली रोपं तयार होतील आणि एक ऑक्टोबरला पुनर्लागवड करायची आहे. जर ज्या शेतकऱ्यांकडे पेरणीची फॅसिलिटी अवेलेबल आहे त्यांनी जर डायरेक्ट पेरणी केली, समजा जर एक ऑगस्टला किंवा पंधरा एक सप्टेंबरला जर त्यांनी पेरणी केली तर त्यांचा जो कांदा आहे तो सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे साधारणतः पंधरा नोव्हेंबर ते एक December ह्या कालावधीमध्ये तो कांदा काढण्यासाठी तयार होणार आहे.
तर त्याने बिनधास्त करू अगदी. हो हो
आणि तुम्हाला ह्यातला जास्त अनुभव आहे, ह्या टायमिंगमध्ये कांद्याचे रेट हे चढे असतात, कारण जो पावसाळी कांदा असतो त्याची सप्लाय कुठं ना कुठं संपत आलेली असते, जो गुलाबी कांदा असतो तो मार्केटमध्ये आलेला नसतो आणि त्याच्यामुळे तिथे एक डिमांड अँड सप्लायची पोकळी तयार होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्याचे चांगले रेट मिळू शकतात.
हो संपत आलेला असतो. मिळू शकतो. आणि लाल कांद्याचा आत्ता सरकारने निर्बंध केलेला आहे एक्सपोर्टवर.
हं.
ज्यावेळेस हा लाल कांदा ज्याविषयी आपण बोलतोय तो जर बाजारात घेऊन आले तर हा कांदा एक्सपोर्ट पण होतो.
बरोबर.
काही देशांमध्ये, आखाती देशांमध्ये यालाही मागणी, तो एक्सपोर्ट होऊ शकतो.
बरोबर.
गुलाबी कांदा तर होईलच होईल, पण हाही होऊ शकतो.
होईल. बरोबर.
दुसरं असं की गुलाबी कांद्याचे रेट पण चढे असतात, मग गुलाबी कांद्याच्या रेटच्या तुलनेत याचे रेट कमी मिळतात, परंतु गुलाबी कांद्याचं वजन आणि याच्या वजनामध्ये आपल्याला जो काही तफावत मिळते, म्हणजे गुलाबी कांदा जो आपण उत्पादन काढताना पंचवीस क्विंटल काढलं होतं तो साठवल्यानंतर कदाचित पंधरा क्विंटलच राहिलाय, तो पंधरा क्विंटल बाजारात विकतोय, म्हणजे एकरी पंधराच क्विंटल विकतोय आणि याचं उत्पादनच पंधरा क्विंटल काढलं होतं, माफ करा पंधरा टन काढलं होतं, तर आपण तो पंधरा टनच विकतोय.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर, बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
मग हा जो काही तफावत आहे त्याच्यातून आपल्याला निश्चितच फायदा होईल.
हं.
त्यामुळे अशा पद्धतीचे नियोजन करणं शेतकऱ्यांच्या फायदेशीर राहील.
हं.
आणि आत्ता जरी कांद्याचे बाजारभावाची बाबतीत थोडंसं निराशा असली तरी पण हे बाजारभाव असे राहणार नाही, बाजारभाव वाढत जाणार, बाजारभाव सुधारणार आणि यावर मोठ्या प्रमाणात काय म्हणतो ना बदल होण्याची जी काही अपेक्षा आहे ती झाल्याशिवाय राहणार नाही.
हं. बरोबर. बरोबर. हं. बरोबर. आणि आता तेजस, आपण ह्याबद्दल अपॉर्च्युनिटीची चर्चा केली, पण आता जे आपले शेतकरी ज्यांची आता शेतं खाली होतील, साधारणतः जे ऊग सॉरी मूग, उडीद आणि जी बाकी डाळवर्गीय पिकं ज्यांनी लावलेली आहेत, काही ऊस पण निघायला चालू होतील, तर अशा लोकांसाठी त्यांनी जमिनीमध्ये तयारीसाठी काय केलं पाहिजे तुला वाटतंय?
हो हो हा काहींच्या ऊस पण का निघायला चालू होती. हा याच्यामध्ये चांगली मशागत करून घेतली पाहिजे. जी काही आडवी उभी फन्नी असेल, रोटावेटर असेल, हे केलं पाहिजे. आणि जसं आपण बोललो की एखादं बुरशीनाशक, मग ते जैविक असेल किंवा रासायनिक असेल, ते आपण जमिनीत वापरलं पाहिजे.
हं.
हा एवढे माफक आपण जर नियोजन जर केलं तर आपल्याला याच्यामध्ये फारशी धोका किंवा फारसा प्रादुर्भाव बाकी कीड रोगाचा होणार नाही जमिनीत.
बरोबर. आणि जे बाकीचे जे त्याचे तणनाशक आहेत किंवा त्याचा जो स्प्रे आहे किंवा कीटकनाशक आहेत, तर मी तुम्हाला आशा करेन तुम्हाला व्हिडिओच्या ह्या कॉर्नरमध्ये जो आमचा जुना व्हिडिओ आहे शंभर दिवसाचा कांदा उत्पादन, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची अधिक माहिती मिळेल.
हो हो बरोबर, सविस्तर सविस्तर.
सविस्तर चर्चा आम्ही त्याच्यावरती केलेली आहे आणि जेणेकरून तुम्हाला त्यात अजून जास्तच अंडरस्टँडिंग येऊन जाईल.
हो
पण जर आपण प्लॅनिंग आत्ता केलं, जर हा विचार डोक्यामध्ये आत्ता घातला, तर एक लक्षात ठेवा, जी आता आपली रब्बीची पिकं आहेत ती कुठली आहेत, एकतर गहू आहे, एकतर हरभरा आहे किंवा मका आहे किंवा जो आपला गुलाबी कांदा आहे तो आहे.
हो
जर गुलाबी कांद्याची जर वेळ पकडली, कारण तोपर्यंत तो निघायला आपल्याला मार्च किंवा एप्रिल महिन्याची वेळ येते आणि तो जास्त दिवस आपल्या शेतात राहतो.
हो हा जर समजा आत्ता गुलाबी लावला तरी पण परिस्थिती काय होईल ती पण आपण एक बघूया.
हां, बरोबर
थोडंसं मध्ये थांबवतो मी. जर गुलाबी कांदा आत्ता लावला तर गुलाबी कांदा आपल्याला एकशे वीस दिवसाच्या पुढेच कालावधी घेणार, म्हणजे आपले चार महिने जाणार.
बरोबर बरोबर
नव्वद दिवस आणि एकशे वीस दिवस एक महिन्याची तफावत पडतो.
बरोबर
मग त्यासाठी आपल्याला गुलाबी कांद्याचा विचार थोडासा उशीर आपण करू शकतो.
बरोबर
गुलाबी कांद्याची काढणी ज्यावेळेस मार्च महिन्यापर्यंत करतो ना त्यावेळेस तो साठवणुकीसाठी अतिशय चांगला असतो, त्यामुळे तो मार्चमध्ये निघाला पाहिजे.
बरोबर
मार्चमध्ये निघण्यासाठी आपण जानेवारीला पेरणी करू शकतो.
बरोबर
जानेवारीचा पूर्ण महिना, फेब्रुवारीचा पूर्ण महिना आणि मार्च महिना, तर जानेवारीमध्ये पुनर्लागवड करू शकतो गुलाबी कांद्याची. म्हणून आत्ता आपण हा लाल कांदा घेतोय. आणि हे काय म्हणतो ना आपण पीक नियोजनामध्ये आपण एक मधी घुसवलेलं पीक आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त पिकं एकामागून एक काढण्याचं इथं शक्यता उपलब्ध होते.
बरोबर.
असे
आणखीन एक ह्याच्यामध्ये हे आहे, जो लाल कांदा असतो किंवा जो खरीपचा कांदा असतो, जो आपण आता रेकमेंड करतोय, त्या कांद्यामध्ये पावसाला सहन करायची क्षमता असते आणि त्याच्यामुळं उत्पादनाला फायदा होतो.
हो क्षमता असते, उलट त्याला उत्पादनाला फायदा होतो. हां हो, थंडीची गरज नसते त्याला.
त्यामुळं जर एखादा जर वळवाचा पाऊस आला किंवा बिगर हंगामी पाऊस जर मध्ये आला आला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये, तर ह्या कांद्यावरती त्याचा इम्पॅक्ट होणार नाहीये आणि अल्टिमेटली जे आपलं उत्पादन आहे ते गॅरंटीड राहील.
हो हो नाही होणार. हो बरोबर
आणि त्याच्यामुळं जो आपण नेहमी Lokshivarच्या माध्यमातून चर्चा करतो की आपल्याला उत्पन्न वाढलं पाहिजे.
बरोबर
जर आपण गहू केला, जर आपण मका केली तर आपल्याला एकरी साधारणतः साठ ते सत्तर हजार रुपयेपर्यंत उत्पादन मिळेल.
हम्म.
पण त्याच जागी जर आपण कांदा केला आणि समजा की आपल्याला पंधरा टन जरी उत्पादन मिळालं आणि वीस रुपये रेट जरी मिळाला तरी आपल्याला साधारणतः एक तीन लाखापर्यंत त्याचे पैसे होणार आहेत.
हो होऊ शकतात. हां
आणि त्याच्यामध्ये जो राहणारा नफा आहे तो ह्या बाकीच्या पिकांपेक्षा जास्त आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं मला वाटतंय हा प्रयोग तुम्ही करून बघा. आम्हाला पूर्ण आमचा जो अनुभव आहे त्याच्यावरून पूर्ण गॅरंटी आहे की ह्यामध्ये लोकांना सक्सेस मिळेल आणि त्याच्यामधून लोकांचा फायदा सुद्धा चांगल्या पद्धतीने होईल.
हो, मला असं वाटतं काही शेतकरी कमेंट करून सांगतील पण की काही शेतकरी अशा पद्धतीने नियोजन करत पण असतील, तर तुम्ही हे नियोजन करत आहेत का, तर तेही कमेंट करून सांगा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना त्या अनुषंगाने आत्मविश्वास वाढेल आणि त्या नियोजनाचा आपल्याला फायदा किंवा त्या नियोजनापासून आपल्याला काही दुष्परिणाम झालेत का तेही कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून त्यावर मार्ग काढण्यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करू.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. तर मला वाटतंय असे वेगवेगळे टॉपिक घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येतच राहू, पण आज आम्ही इथंच थांबतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.